गोल सेटिंग शिकून आलेला एक व्यावसायिक माझ्यासमोर आला आणि मला बोलला, सर, मी एक प्रॉपर गोल सेटिंगचा एक वर्कशॉप अटेंड केला होता. मुंबईचे कुठले तरी ट्रेनर होते, त्यांच्याकडून त्यांनी तो वर्कशॉप अटेंड केला होता. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक स्टेप मी फॉलो केल्या, त्याप्रमाणे मी गोल सेट केलं, माझं विजन क्लिअर केलं होतं. आणि खरोखर जेव्हा मी त्या व्यक्तीबरोबर बोललो तेव्हा मला जाणवलं की खरंच त्याचं एक बिग विजन, एक फार मोठं विजन घेऊन तो व्यक्ती काम करत होता. पण त्याची अडचण हे होती की एवढं सर्व तयारी करूनसुद्धा त्याला यश मिळत नव्हतं. याचं काय कारण आहे? मित्रांनो, मी डॉक्टर कुमार गायकवाड आज तुम्हाला व्यावसायिकाच्या मानसिकतेविषयी बोलणार आहे. कारण तुमच्याजवळ कितीही स्किल असतील, कितीही तुम्ही ट्रेन असाल, कितीही तुमच्याकडे चांगल्या चांगल्या टूल्स असतील, परंतु तुमची मानसिकता खराब असेल तर तुम्हाला कधीही यश मिळणार नाही आहे. तो व्यक्ती, ज्या व्यक्तीकडे विजन फार चांगलं होतं, बिग विजन होतं, परंतु यशस्वी होऊ शकत नव्हता. कारण एकच होतं, ते कारण म्हणजे आहे लो एनर्जी. म्हणजे पहा, एखाद्या व्यक्तीला एका वर्षामध्ये 5 कोटी रुपये कमवायचे आहेत. तो व्यक्ती तुमच्यासमोर येतो आणि तुम्हाला म्हणतो, यस, मला आता 5 कोटी रुपये कमवायचे आहेत, यावर्षी मी प्रचंड काम करणार, यश मिळवणार, मला 5 कोटी कमवायचे आहेत. ही एक एनर्जी आहे. आणि दुसरा व्यक्ती तुमच्यासमोर येतो आणि बोलतो, सर, मला ना 5 कोटी रुपये कमवायचे आहेत आणि यावर्षी मी प्रयत्न करणार आहे. पहा, वाक्य तेच आहेत, परंतु एक व्यक्तीकडे एनर्जी आहे आणि दुसऱ्या व्यक्तीकडे एनर्जी नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन मित्रांनो, व्यावसायिकांच्या मानसिकतेमध्ये सर्वात मोठा हा प्रॉब्लेम आहे. स्वप्न तर फार मोठे आहेत, ध्येय मोठे आहेत, भरपूर काय अचीव करायचं आहे, पण त्यांच्या आतमध्ये एनर्जीच नाही आहे. म्हणजे कोणीतरी सांगितलं म्हणून फक्त ते कागदोपत्री लिहित आहेत, पण आपल्या आतून ते करायचं आहे ही भावना त्यांच्या आतमध्ये नसते. आणि जरी असेल तर ती वरवरची भावना असते. त्यामुळे जेव्हा कधी ॲक्शन घेण्याची वेळ येते तेव्हा ते लोक म्हणतात, नाही, आज मी थकलेलो आहे, दमलेलो आहे. यालाच म्हणतात big vision but low energy. मित्रांनो, तुमच्या बाबतीत असं काही होत आहे का? आणि जर असं असेल तर मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये किंवा तुमच्या पर्सनल लाईफमधील कुठलंही गोल तुम्हाला अचीव करायचं असेल तर त्यासाठी मी मदत करण्यासाठी तयार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळत आहे, या ठिकाणी या आणि आमच्याशी संपर्क करा आणि तुमचं गोल तुम्ही अचीव करून घ्या.